ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1989 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. स्वामीजी म्हणतात, साधकानं आपली साधना, धंदा, उद्योग याच्याबरोबर दुसऱ्यासाठी काही ना काही चांगलं काम केलं पाहिजे. नाहीतर मी दिवसभर हा एवढा व्याप कशासाठी करतो? माझं उत्पन्न माझ्या संसाराला पुरेसं आहे. मुलामुलींचं सर्व उत्तम चाललंय, त्यामुळं मला काही काम करण्याची जरुरी नाही. तरी पण प्रवचन, अनुग्रह, ग्रंथलेखन, सत्संग, साधकांच्या भेटीगाठी सर्व चालू आहे. हे कशासाठी मी करतो? तर आपल्या साधनेबरोबरच प्रापंचिक, राष्ट्रीय, सामाजिक सर्व प्रकारची कामं आपल्या शक्तिबुद्धीनुसार आपण करत राहिलो तर आपल्या नामस्मरणाचा, ध्यानाचा उपयोग. नुसतं नाम घेत बसून राहणं हे आपल्याला अभिप्रेत नाही. तसं असतं तर भगवंतानी अर्जुनाला सांगितलं असतं की तू शस्त्र टाक, आपण अरण्यात जाऊन नामस्मरण करत बसू. आपल्या सर्व शास्त्रांचं मूळ जी भगवद्गीता, त्यात असं सांगितलेलं नाही. नाम ध्यान यानं जी तुष्टी पुष्टी समाधान शांती प्राप्त होते त्यानं जिद्दीनं सगळे प्रयत्न आयुष्यात करत राहा. महात्माजी, आनंदमयी मा ही मंडळी काय नामस्मरण करत नव्हती. तेव्हा पुष्कळ सामाजिक कार्य करावी. लोकात जी असत प्रवृत्ती आहे ती सत प्रवृत्ती कशी होईल हे नामधारकानं बघावं. आपली साधना ठीक चालली असेल तर या सर्व गोष्टी साधकाला सहज मोठ्या आनंदानं करता येतात. स्वामीजी पुढे म्हणतात, भीती वगैरे काही नाही. स्वामी निर्भय होऊन वाटेल तिथं जातात. कोण काय अपेक्षेनं येणार, काय मिळणार त्यांना स्वामींकडून? स्वामी मुळातच वेगळे, भीती कसली? ते एक जण बोलले नाहीत का, त्याचा अर्थ त्यांनी मलाच ओळखलं नाही. ही चूक त्यांची. एक बाजू भक्कम असल्यावर चिंता कसली? कुठेही तो असला तरी त्याच्याविषयी कुणालाही शंका नाही. जर चांगल्या माणसानं शंका प्रदर्शित केली तर तिचा अवश्यमेव विचार करावा. पण ही व्यक्ती त्यातली नाही असं 2-4 वेळेला लक्षात आलं की झालं, तेव्हा भिण्याचं काही कारण नाही.
स्वामीजी आणि पुढे म्हणतात, जे सांगेन ते पक्के समजा, त्याच्यावर प्रश्न नाही कोणताही. त्यानंतर मनात काही शंकाही नको. सगळ्यात वाईट हे मन आहे. या मनाचं तंत्रच अजब आहे. सगळ्या जगाला कोण व्याप करत असेल तर हे मन. बंधाला आणि मोक्षाला कारण हे मनच आहे. शास्त्रांनी सांगितलंय, सुखाला दुःखाला हे मनच कारण आहे. मन चित्त जर प्रसन्न होईल तर त्या माणसाला सर्वांचं ग्रहण यथासांग यथान्याय्य होईल आणि मग त्याला दुःख राहणार नाही. मग जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे त्याच्या शक्तिबुद्धीप्रमाणे तो आनंदाचंच ग्रहण करेल. म्हणून मन हेच सर्वाला कारणीभूत असतं हे लक्षात घ्यावं. सुषमाताई म्हणतात, दुकानात तुम्ही मला सांगत होता ध्यानाला बसा, पण दुकानात माझा ध्यान काही लागायचं नाही. मग मी म्हणत असे, ते निर्गुण वगैरे आम्हाला नको, आम्हाला सगुणच असू दे. आता विचार येतो, सगुणाचं आपल्याला सान्निध्य आहे, स्वामी आपल्याला सगळं सांगतात, पण पूर्ण समाधान म्हणतो ते असं राहून येणार नाही. आपण त्या स्थितीत गेल्याशिवाय खरं नाही. तसं असतं तर संतांच्या सान्निध्यात राहणारी सर्वच मंडळी समाधानी झाली असती, ज्ञानी झाली असती. तसं दिसत नाही. त्यावरून लक्षात येतं की निर्गुणाचा बोध झाल्याशिवाय सगुण कळणार नाही. म्हणून निर्गुणाकडे प्रथम लक्ष गेलं पाहिजे, मग सगुण. स्वामीजी म्हणतात, किंबहुना सगुणाचे दोष पण लक्षात येतात. हा विचार वेदांतात शास्त्रात आलेला आहे की संत सद्गुरूंची एक प्रकृती असते. कोणी रागीट, कोणी लोभी, कोणी मत्सरी, कोणी अहंकारी. मग ते दोष लक्षात येतात. वस्तुतः तो जर पूर्ण ब्रह्मज्ञानी असेल तर तो या सगळ्यापासून अत्यंत अलिप्त असतो. पण पुष्कळ वेळेला असं नसतं. मग प्रकृतिगत दोष दिसण्यापेक्षा निर्गुण परमात्मा बरा वाटतो. सुषमाताई म्हणतात, निर्गुण परमात्म्याच्या चिंतनात राहता आलं तर पाण्यात बुडल्यावर सगळीकडे पाणीच पाणी असतं तसं होतं. सगुणाच्या बाबतीत भेट आणि वियोग दोन्ही संभवतं, तसं निर्गुणात नाही. त्यामुळं त्या स्थितीत राहणं जास्त चांगलं वाटतं. स्वामीजी म्हणतात, अगदी निश्चित. त्यावर सुषमाताई म्हणतात, मत्सराची स्पर्धेची भावना सगुणाच्या बाबतीत संभवते, म्हणून तिथून मन काढून निर्गुणात ठेवलं तर? स्वामीजी म्हणतात, सगुणाचा आधार घेऊन शेवटी निर्गुणाकडेच जायचंय.
पण निर्गुणाचा बोध होत नाही लवकर. जर तो बोध झाला तर ती व्यक्ती समर्थ तुकोबा यांच्या तोडीचीच झाली. सुषमाताई म्हणतात, बोध म्हणजे तो आहेच असं धरून त्या चिंतनात राहायचं. तसा प्रयत्न जमला तर सगुणाविषयीचं आकर्षण कमी होतं असं वाटतं. स्वामीजी म्हणतात, सगुण आणि निर्गुण एकत्र, मात्र देहाचं आकर्षण आणि निर्गुण यात फरक आहे. एखादं सगुण रूपडं भयानक असतं, ते काठी, दंडा, दगड फेकून मारतात. ते देहाचं आकर्षण होऊच देत नाहीत. ते म्हणतात, तुला निर्गुण कळत असेल तर बघ, आम्ही असे आहोत. पण जे ज्ञानोबा स्वरूपानंदांसारखे असतात त्यांचं आकर्षण असतं. सुषमाताई म्हणतात, निर्गुणात मन ठेवलं की सगुणापासून लांब जातो असं वाटतं, अशी काहीतरी मनाची अवस्था होते. स्वामीजी म्हणतात, सगुण निर्गुण मुळात एकच असून त्या जगतामध्ये काही कार्य करण्यासाठी सगुण अवतीर्ण होतं. त्याचं कार्य सगळ्यांना घेऊनच करायचं असल्यामुळे सगळ्यांविषयी प्रेमभाव त्याच्या मनामध्ये नित्य असतो. जसे गोपगोपी तसे सामान्यच, पण त्यांना घेऊनच गोपाळकृष्णांनी कार्य केलं. तसं आपल्या समोरचं कार्य हे स्वामींचं, भगवंताचं कार्य आहे असं समजून आपण आपली प्रकृती त्या कार्याला अनुकूल करून घेऊ शकतो. हीच सगुणाशी एकरूपता. आणि निर्गुणाशी एकरूपता म्हणजे सोहमबोधानं आपण तेच आहोत असा बोध ठेवणं, त्यासाठी आपला अहंकार टाकणं. स्वामीजी म्हणतात, मला एकांत हवा. एकांतात बरं वाटतं हे खरं, पण एकांताची परीक्षा लोकांतातच द्यावी लागते. कोणीही संत असा झाला नाही की तो सारखा एकांतात बसला. एकांतात आपली जी साधना झाली तिचा परिणाम आपल्यावर काय झाला ते पाहिलं पाहिजे. एखादी व्यक्ती समोर आल्याबरोबर आपण तिच्याशी कसे वागतो ते बघावं. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः. मला एकांतातच राहायचंय हा तुमचा विचार मी आजवर अनेक वेळेला ऐकलाय, पण इथं तसा एकांतच आहे. इथं कोण येणार हाका मारायला? ध्यानातून उठावंसं वाटत नसलं तर काय सारखं ध्यान करणार का? सकाळी 8:30पर्यंत ध्यान करावं, मग मंडळी येणार, पुन्हा दुपारी रात्री ध्यानाला बसावं. काही एकांत काही लोकांत असं मी सांगत असतो.
आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.